Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्याच्या थाळीसाठीची गव्हाची खीर. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला इथे तासन तास गहू भिजवायचे नाही किंवा नाही रात्रभर गहू भिजवायचे, अगदी झटपट गव्हावरची साल कशी निघेल आणि रुचकर अशी खीर होईल पाहूयात. आता खिरीसाठीचे गहू घेतले आहेत आणि गहू कुठले घ्यायचे खिरीसाठी ते पाहूयात. खपली गहू असतील तर मात्र नक्की घ्या. मी नेहमीचे जे आपले गहू आहेत ते घेतले आहेत. अर्धी वाटी एवढी मी एक दोन ते तीन माणसांसाठी ही खीर बनवते म्हणून अर्धी वाटी गहू पुरेसे होतील. जे घरातील कुठलेही गहू असले त्याची आपण खीर बनवू शकतो, पण खपली गव्हाची खीर मात्र मस्त होते. आता गहू मी निवडून एका खोलगट भांड्यात घातले. आता हे धुवून घेऊयात. एक दोन ते तीन पाण्याने असे चोळून मस्त गहू धुवून घेऊयात आणि यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. पाणी निथळल्यानंतर आता पुन्हा यात आपण पाणी घालूयात. गहू बुडेल इतपत पाणी घालून घेऊयात आणि हे पाणी असंच पाच मिनटं राहू द्यायचं गव्हात किंवा झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटासाठी आपण भिजू देऊयात. आता एक दहा मिनटानंतर झाकण काढूयात आणि हे पाणीसुद्धा चांगलं निथळून घेऊयात. गव्हावरची साल थोडीशी अशी मऊ पडते थोडंसं भिजल्यानंतर आणि हे सुद्धा पाणी सर्व आपण निथळून घेतलं यातील. आता यात घालूया आपण एक पाव चमचा एवढं तेल घालून घेऊयात किंवा हाताला जरी तेलाचा हात लावून घेतला तरी पुरेसे आहे. आणि त्यानंतर घालूया एक पाव चमचापेक्षा कमी थोडंसं मीठ. पाव चमचा एवढं मीठ घालून घेतल्यानंतर तेल आणि मीठ गव्हाला चांगले असे चोळून घ्यायचे. सर्व गव्हाला तेल मीठ लावून घ्यायचे आणि लावल्यानंतर आता हे गहू आपण एका कॉटनच्या कपड्यात असे बांधून ठेवूयात. घट्ट कॉटनच्या कपड्याने गहू असे बांधून ठेवायचे. शक्य होईल तर दोन ते तीन तास बांधून ठेवलं तर अजूनच चांगलं, म्हणजे गव्हावरची सर्व साल निघून जाते. आता घट्टसर असे कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवलं आणि गाठ देऊन बांधून ठेवल्यानंतर असं सर्व हे गहू झाकून एका बाजूला राहू देऊयात. तर मी अर्धा तास असे हे गहू ठेवले. आता अर्ध्या तासानंतर गाठ सोडून घेऊयात आणि किचन ओट्यावरच मी असा कॉटनचा कपडा अंथरला आणि खिडकीच्या हवेने हे गहू थोडेसे असे सुकवून घ्यायचे किंवा जास्त असतील तर तुम्ही पंख्याखालीसुद्धा सुकवू शकतात किंवा एवढेही गहू पंख्याखाली थोडेसे असे सुकून घेऊ द्या. मी थोडेच गहू आहेत म्हणून असं ओट्यावरच सुकवून घेतले. थोडंसं जर नखाने तुटत असेल तिथपर्यंत सुकवून घ्यायचे. एक अर्धा तास मी असे हे सुकवून घेतले, वीस तीस मिनटं. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. गॅसवर कढाई ठेवली आणि मध्यम ते मंद आचेवर थोडेसे गहू आपण भाजून घेऊयात.
एक दहा मिनटं जरी पंख्याखाली ठेवले तरी कढाईत भाजून घ्यायचे. जर पंख्याखाली जर अर्धा एक तास ठेवले असेल तर गहू भाजायची जास्त गरज भासत नाही. मी एक वीस मिनटं गहू सुकवले होते म्हणून मी एक थोडंसं मध्यम ते मंद आचेवर दोन ते तीन मिनटं गहू भाजून घेतले, थंड होऊ दिले. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण गहू घालूयात आणि चालू बंद करून थोडंसं याला फिरवून घेऊयात. तर जाडसर असं हे दळायचं आहे. आता या एका गव्हाचे चार ते पाच तुकडे होतील, काही अर्धे काही अख्खे असे गहू दळून घेतले. हे पहा, थोडेसे जाडसरच असे हे चालू बंद करून दळून घ्यायचे. असं थोडंसं जाडसर दळलं की म्हणजे कोंडा बाजूला होतो. आता यावरची जी साल आहे, जो कोंडा आहे तो आपण अलगद असा पाकडून काढून घेऊयात. तर या पद्धतीने असं आळसून किंवा पाकडून घ्यायचं. तर हे पहा, अशी जी साल आहे ती अशी पुढे येते आणि कोंडा सर्व असा याच पद्धतीने हे पहा निघून जातो. तर पुन्हा असं दोन ते तीन वेळा आपण पाकडून घेऊयात आणि जी गव्हाची साल आहे ती सर्व अशी या पद्धतीने काढून घेऊयात. म्हणजे जास्त वेळ आपण गहूसुद्धा भिजवले नाही तरी कोंडा कसा अलगद वेगळा होतोय. आता सर्व साल काढून घेतल्यानंतर जी बारीक असेल राहिलेली तीसुद्धा अशी धुवून निघून जाते. तर पुन्हा ते दळलेले गहू मी एका भांड्यात घातले, यात पाणी घातलं, थोडंसं असं चोळून घ्यायचं आणि मग वरवरचा जो बारीक कोंडा आहे तो सुद्धा आपण पाण्यातून असा काढून घेतला. आता यातील सर्व पाणी निथळून घेतलं पुन्हा धुवून. आता हे धुतलेले गहू जाडसर दळलेले कुकरमध्ये घालूयात आणि यात घालूया गरम पाणी. तर अर्धी वाटी एवढे हे गहू होते, यात तीन वाटी एवढं मी गरम पाणी घातलं. कुकरचं झाकण आता बंद करूयात आणि एक तीन ते चार शिट्या याच्या काढून घेऊयात. तुमच्या कुकरच्या शिट्या जर लवकर होत असतील तर एक पाच ते सहा शिट्या होऊ द्या. मी एक तीन ते चार शिट्यांनी गॅस बंद केला. आता गहू पाहूयात, थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, गहूही मस्त शिजले आहेत. आता यात घालूया आपण चिरलेला गूळ. तर इथे मी एक पाऊण वाटी एवढा चिरलेला गूळ घेतला आहे. तुम्ही जर अजून थोडंसं गोड खात असाल तर एक वाटीभर गूळ यात घालू शकता. गूळ वितळेपर्यंत आपल्याला एकसारखे हे हलवायचं आहे. मध्यम ते मंद आचेवर गॅस करून गूळ वितळून घ्यायचा आहे. आता बराचसा गूळ वितळत आला आहे. तर हे पहा, आता यात घालूया आपण काही ड्रायफ्रूटचे काप.
सुके खोबरेसुद्धा मी थोडंसं किसून घेतलं आहे आणि अर्ध्या सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतले. त्यानंतर काजू बदाम पिस्त्याचे कापही आपण तुपात असे भाजून घेऊयात. एका फोडणी पात्र्यामध्ये कटल्यामध्ये दोन ते तीन चमचे एवढे साजूक तूप घेतले. त्यात हे सगळे ड्रायफ्रूट घालून घेतले आणि सुके खोबरेसुद्धा चांगले लालसर होईपर्यंत आपण परतवून घेऊयात. आणि आता सर्व सुका मेवा लालसर झाला आहे तुपात. आता या खिरीत घालून घेऊयात आणि मिक्स करूयात. आता मी ही दोन ते तीन लोकांसाठी खीर बनवली आहे. यात घालूया आता पाव चमचा एवढी वेलची पूड आणि त्याचबरोबर यात किसून घालूया जायफळ. तर एक थोडंसं जायफळ यात किसून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. गॅस मी आता बंद केला आहे. एकदा मिक्स करून घेतलं. आता हा आपला गव्हाच्या खिरीचा बेस इथे तयार झाला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात खीर बनवत असाल तर ही खीर अशी बाजूला काढून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्ही खीर सर्व कराल तेव्हा तुम्ही त्यात दूध घालू शकता. आता मी इथे ही खीर एक दोन माणसांसाठी बनवली आहे, दोन ते तीन माणसांसाठी, म्हणून मी लगेचच सर्व करणार आहे. यात घातले मी आता वाटीभर दूध आणि दूध घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. दूध इथे गरमच घालायचं आहे. मी गरम करून घेतलेलं दूध घातलं. ही खीर दोन ते तीन माणसांसाठी बनवली आहे आणि आताच सर्व करणार आहे म्हणून मी दूध घालून घेतलं. जर तुम्ही याचा बेस काढून ठेवत असणार आणि थोड्या वेळानंतर खीर सर्व करणार असणार तर तेव्हाच दूध घाला. यातील अर्धा खिरीचा बेस असा काढून ठेवा आणि आयते वेळी लागेल तेव्हा दूध घालून मिक्स करून मग खीर सर्व करा. तर तयार आहे आपली गव्हाची खीर. वरून थोडीशी साजूक तुपाची धार, ड्रायफ्रूटचे काप आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये खीर सर्व करा. सोबतच कानुले किंवा चपाती पुरी आणि माठाची किंवा मेथीची भाजी, कुरडई पापड भाजी अशी मस्त नैवेद्यासाठी गणपती बाप्पाची थाळी तयार होते. रोजच्या थाळीमध्ये कुठलाही एक दिवसात ही गव्हाची खीर करू शकता. तर तुम्ही पाहिलं, आपण तासन तास किंवा रात्रभरही गहू भिजवले नाही तरीसुद्धा गव्हावरचा कोंडा किंवा साल पटकन निघून गेली आणि झटपट अशी ही खीर तयार झाली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.